रामकृष्ण हरी माऊली. मी आप कुठे बघू, आपण बघू शकता आळंदीत आळंदी अगदी भक्तांनी फुललेली आहे, कारण आज आहे कार्तिक एकादशी. कार्तिक एकादशीचं महत्व तसं तर खूप आहे. आजच्या एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात, म्हणजे आषाढी एकादशीला जे देव निद्रिस्त झालेले होते ते आता आजच्या एकादशीला उठतात असं मान्यता आहे. आणि आजची ही आळंदी यात्रा ही आहे. आपण बघू शकता की सगळी आळंदी भाविकांनी फुललेली आहे, अगदी उभं राहायला जागा नाही, असे हजारोच्या लाखोच्या संख्येने इथे आळंदीत सर्व वारकरी भक्त भक्तगण आलेले आहेत. आणि प्रत्येकाला आता म्हणजे खूप अशा दिंड्या, जशा आषाढी वारीला दिंड्या असतात तशा कार्तिकी वारीलाही खूप अशा दिंड्या आलेल्या आहेत. लांबून लांबून सगळे वारकरी पायी चालत आलेले आहेत. कोकणात आहे, नवी मुंबई आहे, जवळपास शिरूर वगैरे या सगळ्या भागातून दिंड्या आलेल्या आहेत. आणि म्हणजे आषाढी एकादशी एवढा मोठा नाही, पण त्यापेक्षा किंबहुना थोडा छोटा असा हा सोहळा आहे. आणि आपण बघू शकता की माऊलींच्या दर्शनासाठी हा सगळा सोहळा आहे. माऊलींची संजीवन समाधी जी आजची एकादशी आणि त्रयोदशीला आहे, त्यासाठी हे सगळे वारकरी गेल्या पाच दिवसापासून इथे आळंदीत आहेत. आणि हा सोहळा अगदी आनंदाने म्हणजे इतके ते उत्साहात आहे की आषाढी वारी सारखा हा सगळा सोहळा ते एन्जॉय करताय आणि त्यांच्यासोबत आपणही करतोय. रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. इंद्रायणी मातेचं आता दर्शन घेतलेलं आहे आणि आपण बघू शकता की लाखो भाविक आज कार्तिक एकादशी निमित्त इथे जमा झालेले आहेत. विविध गावाहून विविध प्रकारच्या दिंड्या इथे आलेल्या आहेत, अगदी पायी चालून काही ट्रकने आलेले आहेत आणि सगळे भाविक अगदी हा पाच ते सहा दिवसापासून आलेले आहेत. ज्यांना शक्य झालं ते अगदी त्रयोदशी पर्यंत संजीवन समाधी सोहळ्यासाठी माऊलींच्या थांबणार आहेत आणि ज्यांना नाही शक्य झालं ते आज दर्शन घेऊन वासाचं दर्शन घेऊन परत जाणार आहे. तर आजची आज ही आळंदी जी आहे ते भाविकांनी फुललेली आहे. आपण जिकडे तिकडे भाविक बघू शकतोय. आणि अं, खरं तर आजच ही संतांची दिवाळी म्हणू शकतो आपण, वारकऱ्यांची दिवाळी आहे ती खऱ्या अर्थाने आज साजरी होत आहे आणि माऊलींच्या दर्शनाने त्याला पूर्ण वेळा मिळणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.
यांना प्रदक्षिण मार्गाने व मंदिर परिसरामध्ये बसण्यास किंवा फिरण्यास सक्त मनाई असल्याने त्यांनी रस्त्यांवर किंवा फुटपाथवर थांबू नये. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार असल्याने नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. खिसे कापू, सोनसाखळी चोरट्यांपासून पोलीस विभाग लक्ष ठेवून आहे. तसेच संपूर्ण यात्रा परिसरामध्ये सीसीटीव्हीद्वारे निगराणी होत असल्याने चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न करू नये.
दिंडीमध्ये असणारी लहान मुले व वयस्कर व्यक्तीकडे आपल्या दिंडीचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक तसेच मोबाईल क्रमांक असलेली चिठ्ठी खिशात ठेवण्यात द्यावी. वारकरी भाविकांनी भाविकांना कळविण्यात येते की आपत्कालीन काळामध्ये पोलीस मदतीसाठी पोलीस मदत संपर्क क्रमांक एकशे बारा नंबरशी संपर्क करावा. वैद्यकीय आवश्यकता भासल्यास वैद्यकीय रुग्णवाहिकेच्या मदतीकरिता एकशे आठ नंबरशी संपर्क साधावा. इंद्रायणी नदीकडे जाणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यांनी प्रदक्षिणा मार्गावरती कुठेही थांबू नये, तसेच प्रदक्षिणा मार्गावरती कुठेही गर्दी करू नये. प्रदक्षिणा मार्गावरती कोणतीही दिंडी थांबणार नाही किंवा वारकरी अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. जे घाट घाट परिसरामध्ये कोणत्याही दिंड्या थांबणार नाहीत. दिंड्यांनी सतत पुढे चालत राहावे. इंद्रायणी घाटावरील जे पोलीस अंमलदार आहेत त्यांनी देखील भाविकांना वरती काढून घ्यायचे आहे, तेथे गर्दी होऊ द्यायची नाही. तसेच इंद्रायणी घाटावरती सतर्कपणे पेट्रोलिंग करायचे आहे. इंद्रायणी घाटावरती जे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा बंदोबस्त नेमण्यात आला आहे त्यांनी भाविकांना खोलवर पाण्यात जाऊ द्यायचे नाही, तसेच पाण्यात उतरू द्यायचे नाही. कोणताही अनुचित अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच सर्व भाविक भक्तांनी आंघोळीला जाताना जे आपले मौल्यवान वस्तू व इतर साहित्य आहे ते ओळखीच्या व्यक्तीकडे सुरक्षित ठेवून जावे. सगळ्यांनी सोबत आंघोळीला जाऊ नये. तसेच सर्व भाविक भक्तांनी चोरट्यांपासून सुरक्षित राहावे.